मल्लीनाथ पालखी सोहळा यात्रेनिमित्त जलाल दाभा येथे जंगी कुस्त्यांच्या दंगली. औंढा नागनाथ तालुक्यातील जलाल दाभा येथे ऐतिहासिक परंपरा असलेल्या मल्लीनाथ पालखी सोहळ्यानिमित्त यात्रेची परंपरा असलेल्या यात्रेस सुरुवात करण्यात आली. मल्लीनाथ यात्रेमध्ये जंगी शंकरपट कुस्त्यांची दंगल ग्रामस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. जलाल दाभा येथे दोन मार्च यात्रा महोत्सवात दोन मार्च रोजी एक दिवसीय कुस्त्यांची भव्य दंगली आयोजन करण्यात आले आहे. नुसती दंगलीच्या आकड्यांचे उद्घाटन जलाल दाभा येथील सरपंच सुदाम खोकले पंच कमिटीच्या वतीने करून कुस्ती दंगलींना सुरुवात करण्यात आली. प्रथम क्रमांकाचे बक्षीस अकरा हजार एकशे अकरा रुपये. कुस्त्यांचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस रमेश वंश जाधव यांच्या वतीने करण्यात आले. द्वितीय क्रमांकाचे बक्षीस सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये समस्त जलाल दाभा गावकरी मंडळींच्या वतीने देण्यात आले. तृतीय क्रमांकाचे बक्षीस पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये जलाल दाभा जिल्हा परिषद प्रशाला यांच्या वतीने देण्यात आले. जलाल दाभा मल्लीनाथ यात्रेनिमित्त कुस्त्यांच्या दंगलीमध्ये पहिलवानांना ग्रामस्थांनी तसेच कुस्तीप्रेमींनी प्रोत्साहनपर बक्षिसे देऊन लाल मातीच्या कुस्तींमध्ये कुस्त्या खेळण्यासाठी मल्ल्यांना लाल मातीच्या कुस्तीमध्ये कुस्त्या खेळण्यासाठी रोहिणी फुलवाडी या मुलीने योगेश जाधव यांच्यासह कुस्ती खेळून विजय मिळवला. कुस्ती खेळण्यासाठी महाराष्ट्रामधून लाल मातीच्या खेळासाठी मल्ल जलाल दाभा येथे मल्ले आले होते. यात्रा कमिटीचे सरपंच सुदाम खोकले, शेख मोईन, शामराव गारोडे, श्रीरंग बेले, मारुती बेले, रमेश जाधव, दिगंबर राठोड, शिरपा माघाडे, शेषराव काशिदे, रामचंद्र डहाडके, दादाराव बेले, हनुमान डाखोरे, शेषराव गारोडे, रामचंद्र बेले, विलासराव जवादे यांनी कुस्ती खेळण्यासाठी मल्ल्यांना कडी सवारी डाव खेळू नये असे आवाहन करीत कुस्ती कमिटीचा अंतिम निर्णय मल्ल्यांसाठी असल्याचेही आवाहन केले होते. द्वितीय क्रमांकाची कुस्ती हनुमान भूतन सावंगी, हनुमान परभणी यांच्यामध्ये झाली. तसेच एक नंबरची कुस्ती स्वप्नील निशाणा खाजाबाई परभणी यांच्यामध्ये झाली. या कुस्तीचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस रमेश जाधव पंच कमिटी यांच्या हस्ते कुस्ती पैलवानास देऊन सत्कार करण्यात आला. जलाल दाभा येथील कुस्त्यांसाठी महाराष्ट्रामधून नामवंत पैलवानांनी हजेरी लाखो रुपयांची जंगी लूट केली. कुस्त्यांची दंगल पाहण्यासाठी पंचक्रोशीतील नव्हे तर इतर जिल्ह्यातून सुद्धा प्रेक्षकांची फार मोठी गर्दी झाली होती. यात्रा शांततेत संपन्न करण्यासाठी जलाल दाभा ग्रामस्थांनी परिश्रम घेत औंढा नागनाथ पोलिसांकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.